नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता जागतिक सोयाबीन बाजारामध्ये इथून पुढे सोयाबीनच्या भावात कायम राहणार आहे चढ आणि उतार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता इथून पुढे जागतिक सोयाबीन बाजारामध्ये कायम राहणार आहे सोयाबीनच्या भावात चढ आणि उतार. होय मित्रांनो, पण जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जागतिक सोयाबीन बाजारात इथून पुढे कायम राहणार आहे सोयाबीनच्या भावात चढ आणि उतार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर जागतिक सोयाबीन बाजारात असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता इथून पुढे जागतिक सोयाबीन बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात कायम राहणार आहे चढ आणि उतार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओला जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता इथून पुढे जागतिक सोयाबीन बाजारात सोयाबीनच्या भावात कायम राहणार आहे चढ आणि उतार. मग जागतिक सोयाबीन बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता जागतिक सोयाबीन बाजारात आपल्याला चढ आणि उतार कायम दिसणार आहे? जर जागतिक सोयाबीन बाजारामध्ये चढ आणि उतार कायम दिसला तर याचा परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती कसा होणार? यामुळे देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार? या प्रत्येक प्रश्नाचं आता उत्तर घेऊया.
तत्पूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की भारतातील सोयाबीनचा बाजारभाव हा आंतरराष्ट्रीय भावावरती अवलंबून असतो. म्हणजे जागतिक बाजारात सोयाबीनचा भाव वाढला की देशामध्ये भाव वाढणार, जागतिक बाजारात सोयाबीनचा भाव घटला तर देशामध्ये सोयाबीनचा भाव घटणार. म्हणजे देशामध्ये सुद्धा सोयाबीनच्या बाजारभावात चढ उतार या ठिकाणी कायम राहणार आहे. पण जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात चढ उतार का राहणार तर लक्षात घ्या, एकीकडे ब्राझील आणि अर्जेंटिनाचं सोयाबीन उत्पादन वाढत आहे, पण दुसरीकडे सोयाबीनचा भाव एवढा निचांकी लेवलला आहे की त्याच्या खाली आता भाव जाऊ शकत नाही. म्हणून थोडी सकारात्मक गोष्ट दिसली की भाव वाढतो आणि त्या ठिकाणी उत्पादनाची आकडेवारी आली की भाव घटतो आणि यामुळे साडेबारा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास भाव दिसत आहे. भविष्यात साडेबारा ते साडेतेरा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान भाव दिसेल. यानुसार देशामध्ये सोयाबीनचा भाव चार हजार पाचशे ते पाच हजारच्या दरम्यान दिसण्याची शक्यता दिसत आहे. मग अशा परिस्थितीत विक्री कधी बरं करायची तर लक्षात घ्या, चढ आणि उतार कायम राहणार, तर चढावर विकायचं, उतारावर थांबायचं. म्हणजे करायचं काय तर फेब्रुवारी महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव वाढणार अटळ गोष्ट आहे, प्रचंड तेजी येणार नाही तेवढीच खरी गोष्ट आहे. मग अशा परिस्थितीमध्ये चार हजार आठशेच्या भावावर पंचवीस टक्के, पाच हजाराच्या भावावर पन्नास टक्के आणि पाच हजार शंभर पाच हजार दोनशेच्या भावावर उर्वरित पंचवीस टक्के जर सोयाबीन विकलं तर आपलं या ठिकाणी होईल मित्रांनो शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.